Welcome to my vlog.
आता आम्ही इकडून जातोय नापणे गावात आणि नापणेमधून आम्ही डोंगर चढणार आहोत. डोंगर चढायचं आहे, तर तुम्हाला दाखवते मी ट्रेकिंगसाठी फर्स्ट टाईम जातोय, कसा प्रवास होतोय तो मी या व्हिडिओमध्ये दाखवेन. आत्ताच दम लागला आहे चालताना, अजून आम्हाला आता चढायला अजून सुरुवात नाही केली, दाखवेन मी. चला तर मग.
हे बघा, ते काका ढवळ्यानी पवळ्याला हाकवतायत पण ते साईडलाच नाही होत आहेत.
काका पण मध्ये चालायला लागले.
ये म्हणता हवा तर पाटणा गाडी घेवत, गाडयेन जावपया ये म्हणता.
आता इथून आमचा प्रवास चालू झालेला आहे. 10:15 झालेत, बघूयात किती वेळ लागतो चढायला. हा,
मगाशीच राहा जोर कशाला.
<laughs> गार्गी तिच्यापेक्षा मोठी. छान पाटाचं पाणी.
बॅग नाही थांबायची उचलून.
बाई मुलं बघ धावत. छोटी नदी. त्या मुलांकडे बॅगा द्यायला पाहिजे होत्या. एवढे धावत गेले, बॅगा घेऊन.
आपल्या खोलापेक्षा उंच. तेच म्हटलं.
आत्ताशी आम्ही एक भागामधला अर्धा भाग चढलोय. फुल घामाच्या धारा वाहत आहेत. हाय शप्पथ.
हा, इथून डायरेक्ट वरती गेलं की त्या ह्याच्यावर जाणार माळावर. हा हा, आपण आता हे असं राऊंड मारून पूर्ण तिथे जावं लागणार.
हे दोघं चढले एवढे लहान मुलं. काय कर <laughs> तुम्ही आता चढणार ना एवढं? <laughs> इकडे आल्यावर आम्हाला असं समजलं की श्रावण सोमवार असल्यामुळे डोंगरावरती देवीचं स्थान आहे, त्यामुळे खूप गर्दी असते. तर तेच आम्हाला बहुतेक जण वरती जाताना दिसले म्हणून आम्ही विचारलं, तर ते म्हणाले की श्रावण सोमवार असले की आम्ही वर डोंगरावर जातो दर सोमवारी, त्यामुळे गर्दी होती म्हणून मग बरं वाटलं की लोकं आम्हाला भेटत होती. <laughs>
आम्ही दुसऱ्यांदा आलो.
हा एक आमचा आता पहिला डोंगर झालेला आहे, तिथं आम्ही वरती आलोय. आता तो समोर आहे
आम्ही पण कोकिसाचे.
तो चढायचा आहे.
पण हे अजून एक उंच डोंगर.
हे बघा,
दमलोय आता, विसावा घ्यायला बसलोय. मुन्ना
आलात बरं झालं.
आलो आलो.
आणि आले नाही ते
कमेंट्स मार,
हा,
बहिणी
कमेंट दे,
येत येत
येणार होती.
ए कमेंट दे.
म्हणजे तुमच्यासाठी मी पुढे आलो
गाईज, खूप
अच्छा, हा
हालत
खूप उंच, म्हणजे हालत खराब.
बरं झालं या.
पाणी, थंड पाणी आणतायत बाटल्या
अच्छा, नाही आणलो आम्ही.
ना. हे आमच्या देवीचं इथलं पाणी.
हो, ते पण तिथे पण पियाले मी.
हा,
ते बापरे, खूप हे पोरी दमले ना, मुंबईवरून इले ती काल.
जमते सर. हा, सवय नाही ना सकाळपासून अशी.
त्यांका काय
वा
मस्त, व्हेरी गुड.
वा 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 वा.
मग बाबा देवीचं सत्व चांगलं आहे आमच्या,
आम्ही पण येतोय.
हे बघ या दीदी, बघ या दीदीनीच तर टेकत टेकत येत आहे.
ऐकला.
चलो.
हो, काट्या पण घेतले. आम्ही काठी घेतलीच नाही.
मग ह्या दीदीने घेतल्या मग बापरे, स्ट्रॉंग आहे बॉय.
गुड.
अरे वा, व्हेरी गुड, गुड.
वा वा.
<laughs> आता एक हा डोंगर आमचा झालेला आहे. आता त्या डोंगरावर चढायचं टोकावर एकदम. आता हळूहळू इथे सपाट आहे हे माळरान, पुढे पूर्ण उंचवट आहे.
छान असं हिरवं झालेलं आहे सगळीकडे.
चालवायला नको रे बाबा, आता येतं जायचं.
हे बघा, लोक दिसत असतील चढताना. एवढं अजून चढायचंय.
जरा ह्यांच्या पुढे जायला.
हे पाण्याची व्यवस्था केली आहे.
<laughs>
पाणी आहे का?
ते ऐकत
आम्ही भजनाला सुरुवात करतोय.
चालू कर.
सर्वांनी शांत राहा, ही नम्र विनंती.
ते नारळ हे केलं ना, ओटी दिली की.
डोंगर आहे.
चप्पल काढल्यामुळे बरं वाटलं. आता आम्ही डोंगरावर आता खाली उतरतोय.
हे दाखव त्यांना इथून, त्यांना हे.
<laughs> कोणाला हे दाखवलं ना.
आणि हो, उद्या तुला शाळेला
घेतला ना.
ए, तो पिंक वाली बाटली गाणे चालू कर दे प्रीतू. तेच पण कर गाणे. हा. राग पाहिजे आहे.
<laughs> काय आता उतरण्याचा प्रवास चालू.
पाणी का बिडी पण टाकल्या.
उतरताना ते जास्त असं हे असेल तिकडे थोडं.
ही लोक जास्त मुंबई मुंबई नाही सगळी
हा.
पोरगे. आणि वाडी मोठी ना ग.
हे असे गावातल्या लोकांनी पायऱ्या केल्या तिकडे, त्यामुळे चढताना एवढं काय वाटत नाही. थांब, मला पुढे जाऊ दे. <laughs>
जा ना.
असं चढायला आपल्याला 1.5 तास लागला ना, 1.5 1.75 तास.
हे दाखव त्यांना.
काय
हे खाली बघून चले मिनल.
काय ग?
अरे घसरगी आहे बघ ना.
हा नाही, मग खाली बघूनच चालते मी.
हा ती दांडा बी हातात.
दांडा आहे. आता हे असं उतरण आहे.
ते मेन आहे. पाय आडवा टाका ग.
ना बघा ती कशी.
<laughs>
हिम्मत अमोल मुळे. ऐकलं मिनल?
काय
आता काय ह्या नशिबात एवढा करणं माका नाहीच जमणार. सकाळी माझ्या हालत इतकी बेकार होती ना.
कधी म्हणलं असं ना काय?
असू दे,
तू बोलला ऐक, तू काय बोलला, तू काय बोलला, माकालाच म्हणता मी काय बोलला, जेव्हा जेव्हा गाडी
देवा परीक्षेत घरच्यांचा त्यांच्याशी होऊ दे. कोण अभ्यास.
आता उतरतोय, उतरताना थोडं हलकं वाटतंय. काठी घेऊन असं उतरतोय आम्ही. व्यवस्थित व्हिडिओ करताना <laughs>
वाव.
व्हिडिओ करताना आला, कारण का तेवढी हेच नव्हती ताकद, हात वगैरे भरपूर थरथर कापत होते, एनर्जी नव्हती, म्हणून आता जाताना व्हिडिओ करते. आता हा डोंगर एक आलोय जवळ, उतरण आले जवळ.
होय ना, पडली आडून माहिती.
हा
काय बापरे, घाबरले मी चढताना.
अच्छी मध्ये मध्ये छोटी छोटी वाट आहे. आलोय आता आम्ही खाली. मी बसली आहे, थकली ती उतरून. उन्हात बसलं की अजून आग येते. ते बरं वाटतं सावलीत. अजून लोक येतातच आहेत, कारण का श्रावण सोमवार आहे तिसरा, त्यामुळे सगळे येत आहेत. ही बा काश्मीर की कली. <laughs>
हाय.
वो काश्मीर से आ रही है और कणकवली में जा रही है. <laughs> <laughs> भटकंती झाली. काय ग,
हो,
मस्त आता थंड झालंय. आणि हे जे नॅचरल पाणी आहे ते आम्ही पियालेलो आहोत. बरं वाटतं, एकदम थंड थंड पाणी आहे. आणि आम्ही तोंड वगैरे धुतलं, थंड झालो आहे.
वर गेलाय पाणी.
फायनली आम्ही आता उतरून आलेलो आहे आणि आता जातोय परत.
लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कीजिए.